सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या स्थापनेनंतर तब्बल सत्तावीस वर्षानंतर शासन स्तरावर विशेष बाब म्हणून डबल शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त स्नेहांकित वरुटे कदम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. विशेष बाब म्हणून थेट क्रीडाधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती होणाऱ्या त्या पहिला महिला खेळाडू ठरलेल्या आहेत. कोल्हापूरच्या रांगड्या मातीतील स्नेहांकित वरुटे यांचे मूळ गाव प्रयाग चिखली आहे. पॉवर लिफ्टिंगसारख्या ताकदीच्या खेळात स्नेहांकित यांनी मोठा दबदबा निर्माण केलेला होता. जिल्हास्तरापासून ते राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर पदकांची लयलूट त्यांनी केलेली आहे. दहा वीस नव्हे तर तब्बल त्र्याऐंशी आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरील पदके स्नेहांकित यांनी पटकवलेली आहेत. सात आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय पदके ही त्यांनी पटकवलेली आहेत. न्यूझीलंडमध्ये दोन हजार सातला झालेल्या कॉमनवेल्थ स्पर्धेत पॉवर लिफ्टिंगमध्ये त्यांनी चार सुवर्णपदके पटकावली. दोन हजार सात आठमध्ये बेंच प्रेस प्रकारात आणि दोन हजार अकरा बारामध्ये पॉवर लिफ्टिंग प्रकारातील कामगिरीबद्दल शिवछत्रपती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दोन वेळा शिवछत्रपती पुरस्कार पटकावणाऱ्या त्या पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव खेळाडू ठरलेल्या आहेत.